नमस्कार, मी हेमंत चव्हाण. मी पेशाने इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. माझ्या पूर्ण जीवनामध्ये शेअर मार्केट हे कसं गॅम्बल आहे हेच मला सामान्य जनतेकडून शिकायला मिळालं. त्याच्यामुळे या क्षेत्राकडे वळण्याचा कधी योगच आला नाही. आणि हल्लीच यूट्यूबवर मी एक व्हिडिओ बघितला अमर भालेराव साहेबांचा. तर त्यामध्ये मला एवढा कॉन्फिडन्स आला की त्यांची एक सपोर्टिव्ह सिस्टम आहे की वेल्थ बूस्ट सॉफ्टवेअर आहे त्यांचं, आणि त्या वेल्थ बूस्ट सॉफ्टवेअर सपोर्ट सिस्टममुळे तुम्ही जीवनामध्ये या क्षेत्रात कसे यशस्वी होऊ शकता हा कॉन्फिडन्स त्यांचा एक सेमिनार मी बघितल्यानंतर एक तासाचा सेमिनार मी अटेंड केला आणि त्या सेमिनारमध्ये मी त्यांचं क्वालिफिकेशन, त्यांचं इंटरनॅशनल लेवलचं या मार्केटमधलं योगदान, हजारो लोकांना त्यांनी जी केलेली मदत आहे, हजारो मराठी लोकांना केलेली मदत आणि इंटरनॅशनल लेवलला त्यांना मिळालेले कित्येक अवॉर्ड, हे पोटेन्शियल बघितल्यानंतर मला एक प्रकारचा चैतन्य निर्माण झालं आणि मी लगेचच त्यांचा हा सेमिनार झाल्यानंतर त्यांच्या सॉफ्टवेअरसाठी मी बुकिंग केली. सुरुवातीला मी 1000 रुपये भरून बुकिंग केली आणि आज मी राहिलेले 11,000 भरून मी माझं जे कॉन्ट्रीब्युशन होतं ते माझ्या साईडने पूर्ण केलं. आणि आता मला जे उदय सर आहेत आपल्या त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांनी मला प्रत्येक टाईपच्या ट्रेडमध्ये डेमो ट्रेड कसे घ्यायचे त्याचं मला डेमॉन्स्ट्रेशन दिलं. त्याच्यामुळे मला एक वेगळाच कॉन्फिडन्स आला आणि आता मला नक्की असं वाटतंय की या क्षेत्रात हे ट्रेड घेऊन मी माझी फायनान्शियल कंडिशन चांगल्या प्रकारे सुधारू शकतो आणि माझ्या यशाचा उपयोग कित्येक लोकांमध्ये जो चुकीचा हे भ्रम पसरलेला आहे की शेअर मार्केट हे गॅम्बल आहे किंवा शेअर मार्केटमध्ये चिटिंग होते, तर माझं आता असं म्हणणं आहे की शेअर मार्केट ही एक चिटिंग नसून ती इंडियन इकॉनॉमीला चा एक बेस आहे आणि त्याच्यावरच आपली इंडियन इकॉनॉमी चालत आहे असते. तर शेअर मार्केटमध्ये सामान्य माणसाने एंट्री घेणं किती महत्त्वाचं आहे ते भालेराव साहेबांच्या सेमिनारमुळे मला कळालेलं आहे. आणि उदय सरांनी जे मला डेमो दिले त्याच्यानंतर मला प्रॅक्टिकली ट्रेड कसे घ्यायचे हे मला क्लिअर कट कळलेलं आहे आज. आणि त्याच्या here after also मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे ज्या काही कॉबवेब्स आहेत त्या माझ्या क्लिअर करून घेईन. त्यांच्या ऑफिस, भालेराव साहेबांच्या ऑफिसमधला जे स्टाफ आहे त्यांच्याकडून सुद्धा मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि here after मी बऱ्याच जणांना मदत करू शकतो या मार्केटमध्ये एंट्री घेण्यासाठी, हे मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो आता. Thank you very much.